रविवारी 30 मार्च रोजी सबंध देशभरामध्ये हिंदू नववर्ष तसंच गुढीपाडवा हा पारंपरिक सण साजरा केला जाणार आहे. यावेळेस वसई विरारमध्ये विविध कार्यक्रम हे आयोजित करण्यात आलेले आहेत. यामध्ये सर्वात मोठी रॅली जी दरवर्षी गेल्या अनेक वर्षांपासून नित्य नियमाने आणि उत्साहाने साजरी केली जात आहे, ती म्हणजे श्री विठ्ठलनाथ संस्थान विरार पश्चिम येथील रॅली. यावेळेस सर्व पक्ष, सर्व सामाजिक कार्यकर्ते या ठिकाणी एकत्रित येतात आणि आपला पारंपरिक सोहळा हा जल्लोषात साजरा करतात. पारंपरिक वेशभूषा करून ढोल ताशांच्या गजरात, त्याचबरोबर विविध वेशभूषा करून ही रॅली आणि आपली लोककला, त्याचबरोबर आपली परंपरा ही या रॅलीतून दर्शवली जाते. यंदाच्या वर्षी देखील सायंकाळी 5 वाजता ही रॅली विठ्ठल मंदिर आयोजित केलेली आहे. त्याचबरोबर श्री कलावती आई मंदिर या ठिकाणाहून या रॅलीचा प्रारंभ होणार आहे. याचबरोबर यशवंत नगर या ठिकाणी देखील गुढीपाडव्याचा उत्सव साजरा करण्यात येत आहे. त्याचबरोबर विविध उपक्रम जे आहेत ते बहुजन विकास आघाडी यांच्यातर्फे देखील आयोजित करण्यात आलेले आहेत. जाणून घेऊया या उपक्रमांबाबत बहुजन विकास आघाडीचे माजी नगरसेवक हार्दिक राऊत यांना काय माहिती द्यायची आहे.
येणाऱ्या काही दिवसातच गुढीपाडव्याचा उत्सव येणार आहे आणि हा हिंदुत्वाचा एक मोठा उत्सव म्हणून साजरा होणार आहे. तर काय कार्यक्रम आयोजित करण्यात आलेले आहेत वसई विरारमध्ये?
वसई विरार शहरामध्ये एक वेगळं वातावरण गुढीपाडव्याच्या निमित्त आहे. सालाबादप्रमाणे विरार पश्चिमेला विठ्ठलनाथ संस्थान आयोजित हिंदू नववर्ष रॅली जी गेले 22 वर्ष जिची सुरुवात आमचे स्वर्गीय वामनराव सामंत आप्पा यांनी केलेली आहे. ह्या हिंदू नववर्ष रॅलीमध्ये विरार शहरातून विठ्ठलनाथ संस्थानच्या माध्यमातून विविध समाजाचं, विविध धर्माचं एक प्रतिनिधित्व करणाऱ्या पारंपरिक वेशभूषेमध्ये ही रॅली विठ्ठलनाथ संस्थान कलावती आई मंदिराच्या प्रांगणातून सुरू करते आणि मंगलमूर्ती मंदिर ट्रस्ट विरार पश्चिमेला इथे तिचा समारोप होत असतो. तसेच सालाबादप्रमाणे याही वर्षी ओम श्री साईधाम मंदिर ट्रस्ट संचालित साई सावली पदयात्री मंडळ विरार ते शिर्डी पदयात्रा 35वां वर्ष आहे, त्याची सुद्धा उद्यापासून सुरुवात होणार आहे. आणि रविवारी गुढीपाडव्याच्या दिवशी दुपारी 3 वाजता विठ्ठलनाथ संस्थांची पारंपरिक वेशभूषेमध्ये हिंदू नववर्ष रॅली असणार आहे. त्याच जोडीला यशवंतनगर ह्या विभागामध्ये विरार पश्चिमेला यशवंतनगर सामाजिक संस्थेच्या माध्यमातून यशवंतनगर विराटनगर येथे सुद्धा हिंदू नववर्ष पारंपरिक वेशभूषेमध्ये बाईक आणि पारंपरिक वेशभूषा अशी एक रॅली असणार आहे. साधारणपणे गुढीपाडवा आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी ईद, रमजान ईद, तर सर्वधर्मीय समभावाचा एक प्रतीक असणाऱ्या आपल्या या वसई विरार उपप्रदेशामध्ये गुण्यागोविंदाने गुढीपाडवा आणि ईद ही एकत्रितरित्या साजरी होणार आहे. गुढीपाडव्याच्या सर्व तमाम भारतीयांना बहुजन विकास आघाडी लोकनेते माननीय श्री हितेंद्रजी ठाकूर, प्रथम महापौर राजीवजी पाटील व संपूर्ण बहुजन विकास आघाडी टीमतर्फे हार्दिक शुभेच्छा. तसेच रमझानचा जो पवित्र महिना चालू आहे आणि येणाऱ्या ईदच्या सर्व तमाम भारतीयांना पुनश्च एकदा बहुजन विकास आघाडी लोकनेते माननीय श्री हितेंद्रजी ठाकूर तसेच प्रथम महापौर तथा कार्याध्यक्ष बहुजन विकास आघाडी राजीवजी पाटील यांच्यातर्फे रमझानच्या पवित्र महिन्याच्या व येणाऱ्या ईदच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.